नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचे सोलापूर महानगरपालिकेमध्ये आगमन होताच ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या मार्गदर्शनानुसार ट्रेड युनियन महिला सदस्य यांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. तसेच पदभार स्वीकारताच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म हा पवित्र ग्रंथ भेट देऊन त्यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन आयुक्त यांनी ट्रेड युनियनच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले. तसेच तात्कालीन आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी सोमपा प्रशासन आयुक्त म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचे काम केल्याबद्दल व ट्रेड युनियनची प्रमुख मागणी सोमपामधील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केल्याबद्दल व ट्रेड युनियनच्या कर्मचाऱ्यांच्या मागणी संदर्भात अतिशय सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल त्यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ट्रेड युनियनचे पदाधिकारी रामचंदन शिवे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, अंबादास सरवदे, अलीम पठाण, गौतम कांबळे, बदली रोजंदारी सेवक व ट्रेड युनियन महिला सदस्य, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.